नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार तीनशे एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले तीनशे पाच क्विंटल, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड येथे अवकालेले तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले एकशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले अठरा हजार पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे बघा अवकालेले तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सा संगमनेर येथे अवकालेले सात हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले सतराशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे चौसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले नऊ हजार क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल.